नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर पंधरा तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर पंधरा तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जर आपल्याला हा व्हिडिओ पाहत असताना आवडला तर नक्की या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करत असताना आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचाही वापर करा. आणि जर आपलं सबस्क्राईब राहिला असेल तर मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्याला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. त्यामुळं जरूर एक सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर पंधरा तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव?
तर या प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो आता उत्तर की अखेर पंधरा जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याची कंडिशन बघितली तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान देखील आहे, पण बहुतांश बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान आहे. इथून पंधरा तारखेपर्यंतचा विचार केला तर मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे आणि या असणाऱ्या घडामोडींचा फायदा पंधरा तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावाला मिळताना दिसणार आहे. आणि कुठेतरी यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा तारखेपर्यंत वाढून तुम्हाला त्या ठिकाणी चांगला बाजारभाव दाखवणार आहे. मग किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? तर पंधरा तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी दोनशे व जास्तीत जास्त तीनशेची तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. मग या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय राहणार? तर इथून पंधरा तारखेपर्यंत सोयाबीनची बाजारभाव पातळी आपल्याला चार हजार सातशे ते पाच हजार दोनशेच्या दरम्यान दिसणार आहे. सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होईल, त्यानंतर सोयाबीनची बाजारभाव पातळी पाच हजार दोनशे पार होण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं करायचं काय? तर लक्षात घ्या, सोयाबीनचा बाजारभाव पाच हजाराच्या वर गेला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा आणि शिल्लक राहिलेलं जे सोयाबीन आहे त्याचा स्टॉक करा आणि टप्प्या टप्प्यानं त्यानंतर करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होत राहील मित्रांनो प्रत्येक तेजीवर आपल्याला या ठिकाणी फायदा. मग देशांतर्गत बाजारात भविष्यात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाडाला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.